नमस्कार, माझे नाव नम्रता कुंडलिक भांगरे, इयत्ता आठवी. मी जिजाऊ बोलतीये, मी जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलतीये, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखरही वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा असं ठेवलं. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्ला मसलती, रयतेची घराणी, न्याय निवाडे तर नित्याचेच. हे असं होतं आमचं बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलोच. पहाटे पहाटे जेव्हा आम्ही घोड्यावरून रपेट करायला जात होतो तेव्हा गाव कसतल्या काही बायका आमचं कौतुकही करायच्या आणि काही नाकही मोडायच्या, काही बोलायच्या, या पोरीचं कसं होईल. पण आम्ही निश्चय केला होता, स्वतःसोबत इतरांचं रक्षण करता आलं पाहिजे. शहाजी राजा आणि आमचं लग्न झालं. आमच्या पोटामध्ये हळूहळू अंकुर वाढू लागला होता. आम्हाला विलक्षण डोहाळे लागले होते. आम्हाला मेवा मिठाई किंवा सुगंधी सरबतही नको होते. आमचे डोहाळेच वेगळे होते. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते, डोंगर चढून किल्ले पहावेसे वाटत होते. धनुष्यबाण, भाला, तलवार हाती घेऊन चिलखत चढून लढाया कराव्याशा वाटत होत्या. आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवबा राजा हे आमचं सर्वात धाकटं रत्न बरं का. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबा राजेंना घडवले. शिवबा राजे लहानपणापासूनच युद्धकलेत पारंगत झाले होते. त्यांना आम्ही लहानपणापासूनच शिकवले होते, कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही आणि कुठल्याही जाती धर्माच्या आहारी जायचे नाही. माता भगिनींचा आदर करायचा, स्त्रियांना सन्मान द्यायचा, माणसांना माणसासारखं वागवायचं, त्यांची हेरसाल होऊ द्यायची नाही. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. इथे व्यक्ती ना व्यक्ती स्वतंत्र आहे. इथे कुणी उच्च नाही, इथे कुणी नीच नाही, इथे अत्याचार चालणार नाही. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, घरातील माय यांच्याकडे जर कुणी वाकड्या नजरेने पाहत असेल ना तर त्यांची गय करू नका. ही शिकवण आम्ही शिवबाराजेंना दिली. अफजल खानाच्या भेटेप्रसंगी तुम्ही कामी आलात तर भीती बाळगू नका. तुमच्या पाठीमागे मी बाळ शंभू छत्रपती बनून स्वराज्याची निर्मिती करेन. थोरले बंधू संभाजी हे कनकगिरीच्या युद्धामध्ये अफजल खानाच्या कपटामुळे मारले गेले. अखेरीस माझ्या शिवबांनी वाघ खानाच्या पोटात खुपसून त्याचा कोथळा बाहेर काढला ना, शिवबांचा राज्याभिषेक मोठ्या धामधुमीत करण्यात आला आणि अशा रीतीने आम्हास समता आणि सत्ता प्रस्थापित करण्यात यश मिळालं. यापुढे आमचा कार्यकाळ संपत आला अशी आम्हाला जाणीव होऊ लागली होती. आम्ही हळूहळू क्षीण होत होतो. शिवबांचा जयजयकार, शिवबांची कीर्ती पाहताना आम्ही समाधानी होतो. आम्ही पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न हे त्यांनी पूर्ण केलं. त्यांच्याविषयी जेव्हा बोललं जातं, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानीची व जिजामातांची, मोरकमेर रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी.